हूँ तो उसकी चर्चा होती है. किताब लिखेगा तो होना ही चाहिए जावेद साहब. एक संपादकीय मी रोज लिहितो, त्याची रोज आदित्य साहेब आपली चर्चा व्हायला पाहिजे. चर्चा तर होणारच, पण जेव्हा मी पुस्तक लिहीन त्याची चर्चा झाली नाही तर मग लिहून उपयोग काय? 2 दिवसापासून अनेकांना मिरच्या लागलेल्या आहेत. धडाधड धडाधड मीडियावर चालू आहे, उसने ये लिखा, उसने ये लिखा, ये लिखा. पण जे लिहिलंय ते सत्य आहे, वो सच है. आणि माझी ओळख ही जी बाळासाहेबांमुळे झाली, माननीय बाळासाहेब ठाकरेंमुळे झाली, ती सत्य आणि नीतिमत्ता या दोन गोष्टींची तू कास सोडू नकोस, हे जेव्हा बाळासाहेबांनी मला वारंवार सांगितलं ते मी शेवटपर्यंत पाळलं. जावेद साहेब, आपकी दो लाइनें मुझे हमेशा याद आती है. जो बात कहते डरते हैं सब, वो बात तू लिख. इतनी अंधेरी थी न कभी पहले रात, लिख. घाबरून नहीं, डरना नहीं है, लिखो. जो बात आपको कहनी है, जे सांगायचं आहे तेही सांगा आणि जे तुम्ही बोलू शकत नाही ते तुम्ही ठामपणे लिखा. लिख, बहुत जोर से कहा है जावेद साहब ने, लिख. हम लिखने वाले लोग हैं, हम बोलने वाले भी लोग हैं. मी यांच्या कार्यालयात गेलो होतो न्यू इराच्या. त्यानंतर हे आम्हाला एका ठिकाणी जेवायला घेऊन गेले. एक तरुण मुलगा आला आणि तुम्हाला भेटला, फोटो काढला आणि मला म्हटलं, तुमच्यासाठी मला एक ओळ म्हणायची आहे, शायरी. मी म्हटलं, अरे जाऊ दे, मला उशीर झाला आहे. नाही नाही, तुम्हाला ऐकावंच लागेल. आणि मग म्हटलं, अरे हो बरोबर आहे, मी असाच आहे. तो काय म्हणाला, तुमच्यासाठी मी एक शायरी सुनावतो. म्हटलं, लाख तलवारें बड़ी आती है गर्दन की तरफ, लाख तलवारें बड़ी आती है गर्दन की तरफ, सर झुकाना नहीं आता तो झुकाए कैसे. आम्ही त्या पंथातले लोक आहोत, आम्ही वाकणार नाही. साकेत वाकला नाही, संजय सिंग झुकला नाही, बरोबर ना? आमचे अनिल देशमुख बसलेले आहेत समोर. आम्ही ठरवलं की काही झालं तरी या जुलमी शासन व्यवस्थेच्या या रणगाड्यासमोर आपण झुकायचं नाही, आपण लढत राहायचं. कोणीतरी लढावंच लागेल. हे जेव्हा